जय हिंद मित्रांनो, महाराष्ट्र राज्य होमगार्ड महासमादेशक कार्यालयामार्फत एक पत्र आलेलं आहे मित्रांनो. तर चला बघूया विषय काय आहे. होमगार्ड संघटनेत नव्याने नोंदणी झालेल्या उमेदवारांना पोलीस प्रशिक्षण केंद्रात दुसऱ्या टप्प्यातील प्रशिक्षणाकरता पाठवण्याबाबत. तर बघा मित्रांनो, पहिला टप्पा हा पोलीस प्रशिक्षण केंद्रात गेलेला आहे. तर विविध जिल्ह्याचे नावं आहे यामध्ये, लिस्टमध्ये तुम्हाला कळून जाईल. तर बघा, उमेदवारांना दुसऱ्या टप्प्यात 1750 पुरुष आणि 119 महिला असे 1869 उमेदवाराची प्रशिक्षणाची व्यवस्था पोलीस प्रशिक्षण केंद्र दिनांक 14/10/24 ते 30/10/24. म्हणजे मित्रांनो, या ऑक्टोंबर महिन्यातच 14 ते 30पर्यंत तुमचं प्रशिक्षण होईल. सुमारे 15 दिवस प्रशिक्षण चालेल. आणि सदर प्रशिक्षणाकरिता यादीसोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय त्यांचे कार्यालयातील नव्याने भरती झालेल्या उमेदवारांना दिनांक 13/10/24 रोजी दुपारी प्रशिक्षण केंद्रात पोहोचतील अशा बेताने पाठवण्याची व्यवस्था करावी. तर बघा मित्रांनो, इथे नाव दिलेलं आहे महाराष्ट्र पोलीस महासंचालक तथा महासमादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य रितेश कुमार साहेब, भारतीय पोलीस सेवा. तर बघा मित्रांनो, ही यादी आहे ज्यामध्ये अकोला पोलीस प्रशिक्षण केंद्रात 300 उमेदवार पाठवण्यात येणार आहे. सोलापूरमध्ये 500, दौंडमध्ये 400 आणि नंबर 4मध्ये आहे मरोड 550 आणि नंबर 5 आहे सांगली. तर सांगली जिल्ह्यामध्ये मित्रांनो, सांगली पोलीस प्रशिक्षण केंद्रात फक्त महिला पाठवणार आहे 119 आणि 1750 हे इतर पोलीस प्रशिक्षण केंद्रात. तर जिल्हावाईज दिले आहे आकडे: बुलढाणा 79, यवतमाळ 87, चंद्रपूर 48, भंडारा 43, गडचिरोली 43. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. तर टप्प्याटप्प्यात उमेदवार पाठवण्यात येणार आहे. तर ही सदर लिस्ट मी आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला टाकून देईल गृहरक्षक दलाच्या. तर आपले नाव आहे का या यादीमध्ये? तुमच्या जिल्हा समादेशक कार्यालयामार्फत जी यादी राहील त्याच्यामध्ये आपले नाव बघून घ्या प्रशिक्षणाकरता. तर अशा प्रकारची अपडेट होती मित्रांनो, आजचंच पत्र आहे हे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा काही नवीन अपडेट असली तर आपल्याला कळवण्यात येईल. जय हिंद, धन्यवाद.